साहेब, आज काय
होता ना, होता ना.
येस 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 चला बोला.
ठीक आहे साहेब, आज भेट घेतली आपण, दर्शन घेतलं, काय चर्चा झाली?
अरे आरामात.
अरे बाबा, गणपतीचं दर्शन गेल्या वर्षी जसं घेतलं तसंच या वर्षी घेतलं. गणपती दर्शनाला आलो आणि अं, दर्शन घेतलं आणि आता निघालेलो आहे.
साहेब, राज ठाकरे
साहेब, तुम्ही दर्शन तर मागच्या वर्षी पण घेतलं होतं, परंतु काही लोक या वर्षी
हो.
या वर्षी आले, या वर्षी या वर्षी
सुद्धा आले.
काय काय अरे बा, हा, आम्ही तर रेग्युलर येतो,
काही नवे नेते, काही नवे नेतेही आले.
हा.
येस.
बरोबर ना? आम्ही तर अ, अनेक वर्षापासून येतो, पण यावर्षी काही लोक नवीन पाहिले, नवीन लोक पाहिले, आनंद झाला.
साहेब
बरं आहे, चांगलं आहे.
साहेब, uddhav thakeray
बाप्पा कोणाला बाप्पा कोणाला पावणार?
साहेब, काही राजकीय वीस वर्षानंतर वीस काय माग काय मागणं मागणं तु- तुम्ही साकडं घातलं
बाप्पा बाप्पा कोणाला?
तुम्ही साकडं काय घातलं राज ठाकरेंच्या गणपतीला?
राज ठाकरेंच्या बाप्पांना?
बघा, बाप- बाप्पाला साकडं घालण्याची आवश्यकता लागत नाही, त्याला सगळं माहित आहे.
हम्म.
मी एवढंच नेहमी सांगतो, या महाराष्ट्रावरची सगळी विघ्न दूर कर. आणि नेहमी सांगतो, आपला बळीराजा म्हणजे अन्नदाता शेतकरी, याला सुखी ठेव. चांगला पाऊस तर पडतोच आहे, चांगलं पीक येऊ दे, उदंड पीक येऊ दे आणि त्याची उन्नती आणि प्रगती होऊ दे. आणि लाडक्या बहिणी पण आमच्या सगळ्या, लाडके भाऊ, लाडके ज्येष्ठ आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला सुख, समाधान, आनंद, त्यांच्या जीवनामध्ये चांगले दिवस येऊ दे हे बाप्पाला सांगितलं.
अरे लोड आ रहा है, लोड आ रहा है.
आणि जे कोणी दुःखी असतील त्यांना सुखी कर.
अ, साहेब, पण असं आहे की साहेब, राज ठाकरेंकडून तुम्हाला नेहमी आमंत्रण असतं, मग
साहेब साहेब, एक एक एक
हो.
गणपती असेल किंवा स्नेहभोजन असेल, तुम्ही यंदा काही त्यांना बोलवलं आहात का स्नेहभोजनासाठी? तुम्ही काही आमंत्रण दिलं आहात?
आगामी काळात महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, तर हे बंध आहेत तुमचे, ते काही वेगळ्या राजकीय
हा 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 अशा
अरे बाबा,
पद्धतीने
भेटीगाठींमधूनच अशा भेटी
याचा
दिसतील का?
हा नाही
याचा काही राजकीय अर्थ काढू नका. आणि बघा, सगळंच सांगायचं असतं का तुम्हाला? राज की बात राज थोडा तो रहे ना तो राज.
नाही, पण तुम्ही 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 काही तुम्ही काही स्नेहभोजनाचं आमंत्रण दिलं आहेत का?
स्नेह आमचा आहे आणि स्नेह असल्यामुळे भोजनही होईल. स्नेह भोजन.
साहेब साहेब uddhav thakeray तब्बल uddhav thakeray तब्बल बावीस वर्षानंतर
साहेब, जरांगे पाटील मुंबईत येत आहेत उद्या मोठ्या प्रमाणात.
हा हा
आले, या भेटीकडे कसं बघायचं राजकीय दृष्ट्या?
बघा, मी सांगितलं ना, आम्ही तर आम्ही तर येतच होतो.
हो.
तुम्ही रेग्युलर आहात.
आता काही लोक नवीन यायला लागले, चांगलं आहे. अं, गणपती बाप्पांनी सगळ्यांना सुबुद्धी देऊ दे.
नाही पण साहेब,
आणि काय बाकी काय भेटीकडे काय बघायचं?
साहेब पण त्यांच्यातल्या भेटीगाठी अलीकडे वाढता आहेत.
या भेट
तिसरी वेळ आहे की ज्यात ते आले.
चांगलं आहे ना, चांगलं आहे, चांगलं आहे.
गेल्या अडीच वर्ष, अडीच महिन्यात.
साहेब, पण
म्हणजे अदखलपात्र लोक दखल घ्यायला लागले, चांगली गोष्ट आहे.
येस.
साहेब, याच्या मागे काही हेतू पुरस्कृत
जरा
हेतू वाटतोय तुम्हाला
साहेब, जरांगे
कशामध्ये?
या भेटीमध्ये बावीस
जरांगे या भेटी
अरे बाबा ऐका, कुठलंही कुटुंब, कुटुंबीय परिवार एकत्र येत असेल तर चांगली गोष्ट आहे, त्याचा आनंद सगळ्यांना व्हायला पाहिजे.
वर्षानंतरच्या?
आणि त्यामुळे आम्ही त्या सगळ्यांना शुभेच्छा देतो, सगळ्यांना
नाही, पण
साहेब जरांगे
शुभेच्छा देतो.
पण फडणवीस असं म्हणाले फडणवीस असं म्हणाले की दोन्ही भावांना सुबुद्धी दिलेली आहे आणि ती सुबुद्धी कायम राहो, ते एकत्र कायम राहो.
साहेब जरांगे पाटील म्हणतात,
ते बंध कायम राहो.
हा,
नाही नाही, मी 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 तेच म्हणालो, गणपती बाप्पाने अं, सगळ्यांना सुबुद्धी द्यावी, सद्बुद्धी द्यावी आणि त्याच्यातच अं, सगळ्यांचं कल्याण आहे.
ओके.
आणि बस, आणि अं, बाकी काय
येस.
एक हिंदी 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 साहेब, हिंदी.
ठीक आहे.
साहेब साहब हिंदी में जानना चाहेंगे, आप
हाँ,
राज राज
आज
पुढच्या चालू
राज ठाकरे
raj thackeray जी से मिलने
तासांमध्ये
के घर पे आए, raj thackeray के घर पे आए.
आए थे, कई लोग पहली बार यहाँ पर मिलने आए थे, लेकिन आप
देखिए, raj thackeray जी के गणपति उत्सव में हम लोग कई सालों से यहाँ आ रहे हैं, वैसे ही आज भी आए हैं दर्शन लेने के लिए.
एक अरे हात काढा ना. ओके ओके.
और अ, हमारे जो संबंध है, एक दूसरे के घर जाना आना, वो उसके अ, वैसे गणपति में आए हुए हैं हम हम लोग तो बराबर आ रहे हैं, लेकिन कुछ लोग अ, पहली बार दिख, अ, दिखाई दे रहे हैं. ये, ये भी अच्छी बात है. और अ, सभी को गणपति बाप्पा ने सद्बुद्धि देवे, इसमें सबकी भलाई है, तो अच्छा है. ये माहौल गणपति बाप्पा का जो है, ऐसे महाराष्ट्र में तो बहुत, इसमें सब लोग एक दूसरे के घर जाते हैं, कुछ पुराने आना जाना रहता है, कुछ नए नए आते हैं, तो अच्छा है.
सर, स्थानीय निकाय चुनाव के चलते अ, कोई राजनीतिक गठबंधन होने की चर्चा या?
अरे बाबा, हमारी तो महायुति है ना, अभी महायुति हमारी है, महायुति हमारी है. इसमें अभी कोई रा- अभी आज के गणपति दर्शन में कोई राजकीय चर्चा नहीं हुई है. और सब आपको कैसे पता है? कुछ राज राज तो रहने दो थोड़ा तो.
सर अ, ग- सर सर, गणेशोत्सवानिमित्त नवीन श्री गणेश होतोय कुठल्या नातेसंबंध किंवा समीकरणाचा?
बघा, मी तुम्हाला सांगतो की प- कुटुंबीय आणि परिवार कुठलाही एकत्र येत असेल तर चांगली बाब आहे. आणि म्हणून गणरायाने सगळ्यांना सद्बुद्धी सुबुद्धी देवो असं त्यात महाराष्ट्रात मध्ये ही आपली संस्कृती आहे, आपलं परंपरा आहे.
साहेब, मगाशी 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 तुम्ही बोलता बोलता बोलला साहेब, मगाशी बोलताना बोलला की ये राज की बात है, तर ही राज की बात काय आहे नेमकी?
धन्यवाद. Thank you. अरे बाबा, राज साहेबांकडे आलो ना मी, असं काय करता?
raj thackeray.
चल, thank you sir, thank you.